मुक्ताई बहुद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा संचालित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले नर्सरी के जी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतना नगर खामगाव रोड राजमुद्रा बँकिंग करिअर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी छॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुखाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अदर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी ए वाणिज्य बी कॉम विज्ञान बी एस सी उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम एम एस सी रसायनशास्त्र एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयात मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा बुलढाणा अपघाताच्या घटना आणि तांत्रिक बिघाड टळून विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी स्कूल बसला फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे योग्य तर प्रमाणपत्र असणं अत्यंत आवश्यक आहे परंतु बुलढाणा शहर ग्रामीणमधील स्कूल बस आणि व्हॅनची तब्बल सहाशे तीन संख्या आहे यापैकी दोनशे बावीस स्कूल बस व्हॅनची तपासणी करण्यात आली आहे यामध्ये अनेक वाहनांना फिटनेस सर्टिफिकेटच नसल्याचं समोर आलं अशा वाहनांमधून विद्यार्थ्यांचा अपघात झाल्यावर जबाबदार कोण हा प्रश्न आहे शिवाय आर टी ओ धडक मोहीम किंवा राबवणार असा प्रश्न पालक उपस्थित करत आहेत विद्यार्थ्यांच्या वाहतुकीला संवेदनशील वाहतूक म्हणून नोंद करण्यात आली आहे विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी विशिष्ट नियमावली वा आहे यामध्ये स्कूल बस आणि स्कूल व्हॅनच्या रंगापासून ते आसन क्षमता आणि वेगावरील दा आखून दिली आहे न्यायालयाचा आदेश आणि परिवहन विभागाच्या निर्देशानुसार शाळकरी मुलांची वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत आरटीओ आपल्या स्कूल बस किंवा स्कूल व्हॅनची दरवर्षी योग्यता तपासणी करणे बंधन कारक आहे परंतु काही चालक याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येते दरम्यान स्कूल बस आणि व्हॅन चालकांनी योग्यता प्रमाणपत्र आणि इतर तीन कागदपत्र तपासून नियमांचे पालन करावे असे आवाहन आरटीओ विभागाकडून करण्यात आले आहे वर गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस स्कूल वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे यामध्ये तीन लाख तेवीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय सिटी न्यूज बुलढाणा सर्वात पहिला असन म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन पर नए कस्टमर बी तो बनते आहे आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं तर काम म्हणतात काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस सर्व युनिफॉर्म आणि चे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय बेल्ट स्कूल टी शर्ट तसेच रेनकोट छत्री टिफिन बॅग सुद्धा तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण महाराजा अग्रेसन रिसॉर्ट चिकली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक आणि बहुद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा द्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस